गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण गावी चाललोय. घरचे सगळे गावाला आहेत आणि गाडीसुद्धा गावाला. तर आजचा आपला प्रवास सगळं STच असेल. ठाण्यावरून आपल्याला ST पकडायची, ठाणा ते जव्हार. चला तर सुरुवात करूया आजच्या प्रवासाला. तर लगभग मित्रांनो 4:15 वाजलेले आहेत. आता आपण निघालेलो आपल्या एरियातून, सोसायटीतून बाहेर निघालेलो आहे. तर बस आहे तशी 5:15. तर मित्रांनो बघा, सकाळी सगळं सामसूम आहे. तर आता पहिलं आपल्याला इथून रिक्षा पकडायची लोकमान्यावरनं. लोकमान्यावरनं असे रिक्षा पकडून ठाण्याला. तर मित्रांनो आपण आता ठाणा स्टेशनला पोहोचलेलो आहे. तर पाहताय ठाणा स्टेशनचा सकाळचा नजारा. तर मस्तपैकी इकडे सजवलेलं आहे, वरती चित्र वगैरे काढलेले आहेत. तर आपण ठाणा रेल्वे स्टेशनच्या वेस्ट साईडला आहे. तर आपण मित्रांनो आता डेपोच्या मागच्या साईडने शिरत आहे. तर ह्या साईडला एक बस लागली, ही बोरिवली साईडला जाते. तर आपली जव्हार बस तर लागलेली दिसत नाही आहे इकडं. या समोर बस बघतात त्या मित्रांनो पनवेल साईडला लागतात आणि आपल्या बस ह्या साईडला लागतात. डहाणू बस लागली, अजून तरी आपली जव्हार बस आलेली नाही आहे. तर बघूया थोडीशी वाट. तर मित्रांनो 5 वाजलेले आहेत, 15 मिनिटांनी बस लागणार आहे 5:15ला. कोणती बस आली बघूया. नाही, आपल्याकडं ACच्या बस नाही जात. तर मित्रांनो आपली फायनली बस आली, आपण बसलोय. तर आजच्या या बसमध्ये टपाल पण आहे. पहिली बस आहे म्हणून इकडे टपाल पण असतं कधी कधी. तर पुढच्या सीटवर टपाल ठेवलंय. 5:24 झाले मित्रांनो, लगभग 5:30ला. अजून बस निघली नाही. टायमिंग तसं 5:15चं आहे, बघूया किती वाजता निघ. तर मित्रांनो फायनली बस निघाली डेपोतून. तर आपला प्रवास आता सुरू झालेला आहे ThaneToYashwantnagar. बघूया कसं काय चालत आहे ते.
तर आता मित्रांनो कापूरबावडीला आपण पोहोचतोय. इथून आता हा रोड राईटला चालला, भिवंडी रोडला आपण कनेक्ट होणार. पुढे आता आपण भिवंडी रोडला लागलोय. तर आता आपण खाडी ब्रिजवर लागलेलो आहे मित्रांनो, भिवंडीची खाडी. तर हे खाडी क्रॉस केल्यानंतर भिवंडी बायपास येईल. तर आपण सध्या खाडीवर आहे. लगभग 6, 6:15 झालेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो आता कल्याण बायपास, भिवंडी बायपास आपण इथं पोहोचलोय. आता आपण लेफ्टला वळलोय. लेफ्ट म्हणजे भिवंडीमध्ये आपण शिरतोय. तर आता मित्रांनो भिवंडीचं फेमस साईबाबा मंदिर लागेल आपल्याला. आणि साईबाबाचं आपण इथे दर्शन घेऊ बसमधनंच. बघा फेमस साईबाबा मंदिर सकाळी चालू आहे पूजा. तर फायनली आपण मित्रांनो भिवंडी डेपोमध्ये पोहोचलोय. तर भिवंडीला पुढून बस नाही लागत, जव्हार साईड जाणार आहे, बॅक साईडने लागते. तर हे बघा आपण बॅक साईड भिवंडीच्या आहे. 5-1 मिनटं थांबेल, लगेचच निघेल. तर मित्रांनो लगेच निघली भिवंडीतून बस. भिवंडी पुढचा प्रवास आता सुरू झालेला आहे. बसमध्ये तशी सगळ्या सीट फुल झाल्या आहेत. रस्ते बघता मित्रांनो कसे आहेत, रस्त्याचे हाल खूप वाईट रस्ते आहेत. गाडी खूप हळू चालली. थंडी खूप आहे सध्या गावाला ह्या साईडला सध्याला. बघा गुलाबी गुलाबी थंडी याला बोलतात मित्रांनो. थंडी आहे, माझ्या नाकातून थोडासा आवाज येतोय. सूर्यदेवाने दर्शन नाही दिलेत. अंबाडी मित्रांनो पोहोचलो. अंबाडीला भरपूर सारे पब्लिक खाली येणार होणार होती. अंबाडी फायनली सूर्यदेवाचे दर्शन झाले आपल्याला मित्रांनो. गुलाबी थंडीतून किती वरती आले त्याच्यानंतर आपल्याला दर्शन झाले. थंडी तशी खूप आहे. तर मित्रांनो, आपण आता वाड्यात शिरतोय, वाड्या डेपोला. वाडा डेपो नाही, वाड्याचा बस स्टॉप आहे. डेपो खूप आतमध्ये आहे. तर हे वाडा कोण वाड्याचं असेल तर सांगा, या एरियाचं नाव काय आहे. हे हॉस्पिटल आहे समोर मित्रांनो, बघताय ते सरकारी. तर इथं समोर डेपो आहे. मी काय खाली उतरत नाही आहे कारण की लगेचच बस निघते. बसला इथं रिव्हर्स घ्यायला लागतो. एवढा मोठा डेपो नाही वाड्याचा. बघा, एक बस रिव्हर्स घेते तर एक बस थांबायला लागते. तर लगेच 5-1 मिनिटात इथून बस निघते. तर आपली बस मित्रांनो वाड्यावरनं निघाली, वाड्या डेपोतून, वाडा बस स्टॉप. तर सकाळी सकाळी दुकानं सगळी काय ओपन नाही झाले. मित्रांनो, पहिलं लहानपणी मी यायचो तर वाड्याला भरपूर साऱ्या लाकडाच्या वखारी होत्या या साईडला. आता वखारी नाही राहिल्या. आता काय जास्त माहीत नाही मला वाड्याबद्दल. पहिले इथं वखारी भरपूर होत्या मग. तर हा मित्रांनो पालीची नदी आहे, पालीचा ब्रिज. तर पालीची मोठी शाळा आहे. आपण राईटमध्ये आतमध्ये विक्रमगड रोडला लागणार आहे, विक्रमगड जवळ. सरळ गेला तो हायवेला कनेक्ट होतो टेन नाक्याला. तर आता इथं मंदिरापासून आपण राईटला वळतोय. आता इकडं सिंगल लेन, एक गाडी जाईल एक गाडी पास होईल एवढाच रस्ता आहे, मोठा एवढा रस्ता नाही आहे. ते पाली नाका आहे हा. मित्रांनो, वसुरी इथून आतमध्ये कावळ्याला जाता येतं. आमची मामी आहे इकडची कावळ्याची.
बघा कसं बाहेरचा नजारा दिसतो, मस्त हिरवगार. आणि हे गवताचे पेंडी मित्रांनो, भात कापून झाल्यानंतर शेतकरी विकतो, ते जमा करून ठेवलेले होते ते. त्याच्यात पण व्यापारी खूप शेतकऱ्याला फसवतो. तर फायनली आपण आता विक्रमगडच्या जवळ आलेलो आहे. तर आता आपण विक्रमगडमध्ये शिरलोय. पाटील पाड्याशी होतो आपण मगाशी. आता इथे विक्रमगड स्टॉप आहे. स्टॉप म्हणजे स्टॉपच आहे. आपण पण पुढे जाऊन थांबू. आपला पुढचा स्टॉप आहे यशवंतनगर.
बसने आलो आपण. आपलं गावचे आहे. बसने आपल्याला पुढून जायचं.
आपण थोडं पुढून जाऊया. तर ही आपली बस गेली. मगाशी थोडं टपालचं त्यांचं काम होतं, त्याच्यामुळे थांबलेली. टपालवाला तिथे घ्यायला आलेला. तर इथून आज आपण एंट्री करतोय. आपली मेन एंट्री ते साईडने आपण मगाशी दाखवली तिकडनं. तर तो बघा, तो ब्रिज आहे ना, तिथं काम चालू आहे मित्रांनो. तो मेन रस्ता आहे आमच्या गावात शिरायचा. तो बघा, दोन्ही साईडने ब्रिजचं काम चालू आहे. ब्रिज पूर्ण तो नदीवरचा पूल हे केलेला, तोडलेला, नवीन करायला घेतला. हा बघा, पूर्ण काम चालू आहे त्याचं. तर आता बघा कशी सकाळ, माझ्या गावची सकाळ. ही शाळा आहे मित्रांनो गावची, जेडपीची. आज सुट्टी आहे शाळेला.
हो, बरं आहेत ना?
तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलो घरी.
काय रे जतीन, काय करतो?
हां, मग मित्रांनो, पोहोचलेलो आता आपण गावी. तर आत्तापुरती ही व्हिडिओ थांबूया, पुढची व्हिडिओमध्ये भेटूया. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा जर व्हिडिओ आवडल्यास.